नमस्कार, मी श्रुती, मी पुण्याची आहे. माझा भाऊ ओंकार, त्याचं वय असेल तीस. त्याचं लग्नासाठी आम्ही खूप ट्राय करतो आहे. बऱ्याच ठिकाणी बघितलंही, काही ठिकाणी नावही नोंदवलं, पण हवं तसं काही स्थळ मिळालं नाही. जशा अपेक्षा आहेत तसं काही भेटलं नाही. मग बऱ्याच ठिकाणी बघितल्यानंतर आम्ही जोशी गुरुजींना भेटलो. त्याला ओंकारची कुंडली दाखवली. त्यानंतर त्यांनी सांगितलं की होऊ शकतं बाबा, असं असं ह्या गोष्टी आहेत. म्हणजे जोशी गुरुजी जे लग्न जमवतात, जे कुंडली पाहिल्यापासून ते अगदी लग्नापर्यंत आपल्याला सगळ्या गोष्टीत सपोर्ट करतात. म्हणजे बैठक कधी घ्यायची, त्या बैठकीमध्ये ते स्वतःही उपस्थित राहतात आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी समजून सांगतात. आणि म्हणजे प्रश्नच येत नाही ना, आपल्या आईवडिलांनाही काही त्रासच होत नाही. म्हणजे कुंडली पाहिल्यापासून लग्न जमेपर्यंत सगळी जबाबदारी जोशी गुरुजी घेतात. आणि खरंच त्यांच्या ह्या गोष्टीमुळेच मला, माझ्या घरच्यांना काही त्रास झाला नाही. आणि ओंकारचं लग्नही सहा महिन्यातच जमलं आणि हवं तसं स्थळ मिळालं. आणि म्हणजे कुठेही काहीही प्रॉब्लेम आले तर आपण त्यांना बोलू शकतो आणि ते व्यवस्थित गायडन करतात. त्यामुळे मला वाटतं की तुम्हीही, तुम्हाला काही प्रॉब्लेम्स असतील तर जोशी गुरुजींना नक्की भेटा आणि त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा. Thank you.